खंडागळे हॉस्पिटलमध्ये शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेसह विविध शासकीय योजना सुरू. गोरगरीब रुग्णांनी लाभ घेण्याचे डॉक्टर परेश खंडागळे यांचे आवाहन. सांगोला शहरातील खंडागळे हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांसाठी शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमधून मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तरी तालुक्यातील गोरगरीब रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी केले आहे. सांगोला शहरातील कडलास रोडवरील सांगोला महाविद्यालय कॉलेजजवळ खंडागळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या उपचारासाठी सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर 24 तास उपलब्ध आहेत. तालुक्यातील गोरगरीब रुग्णांसाठी शासनाच्या वेगवेगळ्या मोफत वैद्यकीय सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असून अनेक प्रकारच्या गुंतागुंतीची शस्त्रक्रियाही शासनाच्या योजनेतून मोफत केल्या जात आहेत. या खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कामगारांसाठीही मोफत योजना सुरू आहेत. तसेच 24 तास मेडिकल हॉस्पिटल सेवा उपलब्ध असून या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज असे सुखसुविधा उपलब्ध आहेत. महात्मा फुले योजना, कामगार योजना, आयुष्यमान भारत योजना, केशरी, पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या रेशन कार्ड असणाऱ्याही रुग्णांना मिळत असून या योजनेच्या तालुक्यातील गोरगरीब रुग्णांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर परेश खंडागळे यांनी केले आहे. MandeshNagari 24 तास न्यूजसाठी दीक्षा चंदनशिवे.
नमस्कार, मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Sangola. Khandagale multispeciality hospital येथे आता महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना सुरू झालेली आहे. यामध्ये सर्व प्रकारचे फ्रॅक्चरचे ऑपरेशन मोफत केले जाते. त्याचप्रमाणे मूतखडा, प्रोस्टेट याचे ऑपरेशन मोफत होते. त्याचबरोबर लहान बालकांना ॲडमिट करायची गरज भासल्यास, कावीळ झालेले असल्यास, कमी दिवसाचे बाळ, न रडलेले बाळ अशा बालकांना मोफत उपचार केले जातील. त्याचप्रमाणे इतरही काही शस्त्रक्रिया या योजनेमध्ये मोफत केल्या जातील. त्याचप्रमाणे बांधकाम कामगार योजना ही देखील चालू झालेली आहे. यामध्ये सर्व प्रकारचे ऑपरेशन मोफत करण्यात येतील. त्याचप्रमाणे तपासणी देखील मोफत करण्यात येईल व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी देखील कॅशलेस सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. एकाच छताखाली सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, सर्व उपलब्ध सुविधा याचा सर्व गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये 24 तास मेडिकल लॅब याची सोय केलेली आहे. एक्सरे, सोनोग्राफी या सुविधा देखील उपलब्ध आहेत. आपल्या सेवेसाठी 24 तास हॉस्पिटल चालू असेल. या सर्व गोष्टींचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. आमचा पत्ता खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला.
झालं? ओके.
एवढंच करून छोटी.